पद्धतीनं उगाच आपण विश्लेषण करत बसतो, तसं नाही. बोगस मताच्या बळावर जी निवडणूक जिंकली गेली तिथं आपण बाऊ करून उपयोग नाही होणार, ते त्यांनाही माहिती आहे. नागेश अण्णांनी सांगितलं, सुरेश कापसेंनी सांगितलं, वकील साहेबांनी सांगितलं, जाधव की जी यादी दोन हजार ती काय मतदार यादी चोवीसची विधानसभेच्या यादीमध्ये लोकसभेनंतर जी नावं त्यातली तेहतीस हजार पाचशेतली किती बोगस आणि किती दुबार याची निवडणूक झाल्या झाल्या आम्ही तक्रार केली ती, पण निवडणूक आयोग काय पद्धतीनं वागतो हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि ती दुबार नावं एक फार फार तर दीड दोन हजार ती कमी झाली, पण ग्रामीण भागात राहणारे आपल्या तालुक्यात आणि बाहेर शेजारच्या तालुक्यात राहणाऱ्या लोकांची नावं विधानसभेच्या आधी या बार्शी शहरात नोंदली गेलेली आहे. पत्रकारांना पण ते माहिती आहे, नसलं माहिती एखाद्याने पांघरून घेतलं असेल तर डोळे उघडायचं काम मी यादीसहित करू शकतो. वस्तुस्थिती समजून घेत जावा. शेवटी तुम्ही चौथा स्तंभ म्हणून काम करता आणि ते न वगळलेले मतदार त्याची संख्या जर बघितली आणि मगाशी सांगितलेलं इतर व सर्व वॉर्डात झालेलं टक्केवारीचं मतदान आणि एकाच मतदान केंद्रावरची टक्केवारी काय सांगते, इथंच सगळं कळतं काय काय नाही काय. आणि विधानसभेचा सुद्धा साडेसहा हजाराचा लीड जो आहे, तर हे जर बोगस वगळलं असतं तर ते किटवर गेलं असतं. म्हणजे सगळ्या चाळण्या सगळ्या कात्र्या लावून तुम्ही जी मेहनत घेतली गावोगाव वार्डा वार्डा, त्याच्यामुळं ह्या सगळ्या कात्र्या ह्या चाळण्यांना धडा शिकवून आपण विजय मिळवला. पण ग्रामीण भागात जी आता मतदार यादी आहे तिथं तुम्हाला गावात माहिती असतं कोण गावातला आहे आणि कोण शेजारच्या गावचा. जसं राज ठाकरेंनी सांगितलं तसं मी सांगतो, असं चुकीचं आलं तर ठोकल्याशिवाय सोडू नका. काय आता उजडेल तिथं उजडेल, तर पाय जपून. नाही, खोटं करायला गेलं तर आपल्याला खरेपणाने वागायला काय हरकत आहे
तुम्ही आशीर्वाद द्या फक्त, जागेवर रोखतो. आशीर्वाद द्या, आशीर्वाद.
दिलीपराव? आणि त्यामुळं असं काय ग्रामीण भागात आता बोगस मतदान होईल अशातला काही भाग नाही, त्यामुळं कसा येणार असा कुठलाही आता भाग राहिलेला नाही. त्यामुळे चिकाटीनं काम करा आणि उमेदवार तुम्हीच ठरवून या. मग काय होतं दरवेळेस माझ्या मला म्हणायचं की साहेब सांगतील तो, म्हणजे परत झोडपायला मीच. तसं करू नका. मी प्रत्येक आपल्या भागातले मालवंदी सोडला, तात्यांचे सासरे वारल्यामुळं ते मिटिंग राहिली, तर सगळ्या गणात आपल्या मिटिंग झाल्या. प्रत्येक ठिकाणी मी सांगितलं की गावोगावच्या प्रमुखांनी जे कोण इच्छुक आहेत त्या इच्छुकाची माहिती घेऊन त्यांचा समन्वय करून एकच नाव हे आणा. जास्तीत जास्त धडाडीचा असावा, उंबाडीचा असावा, तरुण असावा, असे जरा निकष लावा. आणि ज्याच्याबद्दल काही यानं मागं असं कासरा दिला नव्हता, अमकं दिलं नव्हता, असा कुठलाही प्रवाद असणारा निवडू नका. प्लेन माणूस म्हणजे तक्रारीला वाव राहणार नाही असा माणूस निवडा. एक सूचना सांगतो, आता बाकी सगळं तुम्ही करायचं.
आणि सगळ्यांना म्हणजे भाऊन आता म्हणलं मोकळीक द्या, आणि माझी पूर्ण मोकळीक आहे. जिंकण्यासाठी जे काही करायचं आहे ते करण्यासाठी माझी सगळ्यांना सगळी पूर्ण मोकळीक आहे. कारण मी लोकशाही मानणारा माणूस आहे. चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले सोडून गेलेला परत जरी आला, चुकलं मानला तरी मी कधी रागराग केला नाही, पोटातच घेतलेला आहे. पण आता माझी पोट फुटायची वेळ आली आहे, आता त्याची कपॅसिटी संपलेली आहे पोटात घ्यायची. मागाशी वकील साहेबांनी म्हणले तुम्ही समुद्र आहात. अहो समुद्राचं फक्त इव्हॅपोरेशन होतं सूर्यामुळं, उपसा होत नाही. गोड्या पाण्याचा उपसा होतो, तळ्यातलं पाणी उपसलं जातं वकील साहेब. समुद्रातलं पाणी कुणी उपसून प्यायला वापरत नाही, शेतीला वापरत नाही. त्यामुळं घाटा तोटा मोठा हे शब्द समुद्राला ठीक आहे, खरं आहे. त्यामुळं निवड चांगली करा, सगळ्याच्या विचाराने करा. आणि तुम्ही जे इतक्या दिवस मी सांगाल ते तुम्ही ऐकत होता, आता तुम्ही सांगताल त्या पद्धतीनं मी जाणार. तुम्ही ठरवा, मी त्या पद्धतीनं तुमच्या बरोबरीनं पुढं दोन पावलं चालणार, एवढं मात्र निश्चितपणानं सांगतो. आणि जिंकायची ईर्ष्या ठेवा. खरा पैलवान कोण? पडला तरी लगेच पाच मिनिटांनी लढ म्हणलं तरी लढतो. आणि आपण अनेक जय पराजय पचवलेत. जय मिळाला म्हणून माजलो नाही, पराजय झाला म्हणून खचलो नाही कधी. हा कुठे आहेत सर आमचे डबरे सर? आपण कितीतरी अशा चाळीस वर्षे पंचेचाळीस वर्ष झाले सगळं बघत आलेलो आहे, सहन करत आलेलो आहे, पण कधी उतलो मातलो नाही. त्या पद्धतीनं सगळ्यांनी विचार करून चांगला निर्णय घ्या. आज मगाशी बापूंनी सांगितलं, यांनी प्रवेश केला. आमचे मोहनराव मित्र आहेत माझे, रिटायर्ड डीवायएसपी आहेत आपल्या कारीचे. म्हणजे प्रवेश म्हणजे आमचा एकमेकाच्या हृदयात आधीच प्रवेश आहे.
त्याच्यामुळं प्रवेश केला वगैरे ही राजकीय भाषा झाली. माझ्यासाठी अनेक वेळा त्यांनी जिथं असतील त्या ठिकाणी बसून स्वतः येऊन मला त्या त्या निवडणुकीमध्ये मदत आत्तापर्यंत केलेली आहे आणि पुढेही ते माझ्याबरोबरच राहणार आहे. कालही माझ्याबरोबर होते, आजही माझ्याबरोबर आहेत आणि उद्याही माझ्याबरोबर आहेत. त्यांचंही मनापासून मी बैठकीला स्वागत करतो. तुमच्या सगळ्यांनी म्हणजे काही काही जण तर मी इथं दीड वाजल्यापासून आहे, बरेच जण दीड वाजता आले. तुमचे लोक आलेत का? राहुल होता बघा, हा दीड वाजल्यापासून आहे आमचे भागवतराव सहित. बरेच जण दीड, दोन, अडीच, तीनचं टायमिंग झाल्यामुळं काही जणांना माहिती होतं की तीन म्हणलं म्हणजे चारला यायचं, त्यामुळं काही जण चारला बरोबर आले. ते सगळे दीड दोन तास आता जवळजवळ साडेपाच वाजून पाच मिनिटं झालेले आहे. त्यामुळं आपण सगळेजण ईर्ष्येनं ही निवडणूक कसल्याही परिस्थितीत आपल्याला जिंकायची आहे या दृष्टीनं आपापसात समन्वय ठेवा आणि या ईर्ष्येनं आपण या निवडणुकीला सामोरं जाऊ, एवढंच या निमित्तानं सांगतो. कुणाला आता ते मगाशी दोघा तिघांना मी म्हणलं तुम्ही बोलू नका, आणि सुरुवातच एकदम अभिजितला सांगितलं कडक बोलतोय एकदम लाकूड मोडल्यावर, म्हणून म्हणलं थांब, जाहीर सभेत बोलायचं आहे तुला. या मीटिंगमध्ये जास्त बोललं की पुढचा सूर पण तसा तिसरीकडे जातो, त्याच्यामुळं वाईट वाटून घेऊ नको. नाही नाही आहे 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 मी आपण जाहीर सभेत तसं बोलू, तू बोलतो त्याच्या दृष्टीनं मी बोलतो, काळजी करू नको. त्यामुळे तुम्ही सर्वजण आला वेळेवर आणि इथं बराच वेळ सगळ्यांची आपण विचार विनिमय माहिती शांत बस. त्यामुळं सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि ज्या ज्या सूचना मगाशी दिल्या, जाधव वकील साहेबांनी दिल्या, काशीद सरांनी दिल्या, नागेशनी दिल्या, त्या जे राखीव जागाचे उमेदवार आहेत त्यांच्या बाबतीत मात्र तुम्ही जे प्रमुख आहेत त्या गावातले भागातले त्यांनी तो कुठले कुठले.